रस्त्यावर असतं. पुराचा प्रसंग असेल, पाण्याचा विषय असेल, आता सध्या कोल्हापूर शहरातील विरोधी पक्षातील, म्हणजे आमचे विरोधी पक्षनेते, सत्तेतील पक्षातील सर्वच लोकांनी बंटी पाटील साहेबांच्या विरोधामध्ये बोलण्यास सुरुवात केली की थेट पाईपलाईनमध्ये गफलत आहे, थेट पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने झाली. माझे म्हणणं आपणास पटते का बघा या सभेच्या माध्यमातून. बंटी पाटील साहेबांनी ही थेट पाईपलाईन योजना मंजूर करून घेतली, भले सरकार चेंज होत राहिलं पण सरकारकडे वा-, वारंवार मागणी केली की आम्हाला चाळीस लाख चाळीस कोटी निधी द्या, पन्नास कोटी निधी द्या, शंभर कोटी द्या. कशासाठी? थेट पाईपलाईनसाठी. पण ते थेट पाईपलाईनचं काम पूर्ण करून घेतलं, घेतलं पूर्ण काम घेतल्यानंतर त्याचं श्रेय घेणं हे स्वाभाविकच आहे, स्वाभाविक आहे. उद्घाटन सोहळा यांना कसं असते त्या बीजेपी सरकारला किंवा अन्य इतर पक्षांना की जे ज्या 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 संकल्पना आहे त्या काँग्रेसच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आत्मसात केल्या, आम्ही पुढाकार घेऊन पुढे केल्या, पण नारळ मात्र यांनी वाढवले. कुणी वाढवले? सध्याच्या ॲक्वेलच्या माध्यमातून पाणी उपसा करून पाणी उपसा केल्यानंतर कोल्हापूर शहराला जे पाणी पुरवठा द्यायचा आहे त्याच टायमिंगला नेमकं बीजेपी आणि या गद्दार सेनेचं सरकार आलं. मग आता मला सांगा, बंटी साहेब सरकारमध्ये नाहीत, त्यांनी पाणी आणून द्यायचं काम केलं, थेट पाईपलाईन मध्ये पाणी भरलं. आता उद्या म्हणाल तुम्ही बंटी पाटील साहेब आणि रवी इंगोले दोघांनी पण बादल्या भरून आम्हाला द्यावं भाजप आणि शिवसेनावाल्यांच्या घरात, असं घडू शकतं का कधी? म्हणजे टीका करायला यांना काही कुठलाही सोर्स राहिलेला नाही, कसलाही सोर्स नाही. आता सन्मान्य व्यासपीठावर यांनी साहेब या रस्त्याच्या संदर्भात आता एक मत व्यक्त झालं.